नमस्कार रसिक हो, आपण शंकर पाटील लिखित परोपकार ही कथा ऐकूयात. आठ दहा वर्ष झाली त्या गोष्टीला. रात्रीच्या जनता गाडीनं मी पुण्याहून कोल्हापूरला जात होतो. काही तातडीचं काम होतं म्हणूनच मी रात्रीचा प्रवास करत होतो. एरवी सहसा मी रात्रीचा प्रवास टाळतो, कारण अशा प्रवासात मला झोप अशी मुळी लागत नाही. बर्थ रिझर्व्ह करून फर्स्ट क्लासनं जरी प्रवास केला तरी रात्रभर जागरण होतं. एक मिनिटही डोळ्याला डोळा लागत नाही. दुसरा दिवसही वाईट जातो. म्हणून मी रात्रीचा प्रवास नेहमीच टाळतो. पण नाईलाजच झाला तर मग उपाय नसतो. अशीच घाई होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मला कोल्हापुरात तातडीचं काम होतं, म्हणूनच नाईलाजानं त्या रात्रीच्या गाडीनं निघालो होतो. रात्रीचे अकरा वाजले तसे डब्यातील सहप्रवासी हळूहळू झोपेच्या स्वाधीन होऊ लागले. कोणी पेंगू लागले तर कोणी बसल्या बसल्या डुलक्या घेऊ लागले आणि काही महाभाग तर चक्क घोरूही लागले. आणि जनतेचा प्रवास, त्यात गर्दी आणि हे घोरणं, माझ्या झोपेचा प्रश्न नव्हता. पण डोळे मिटून मी आपला जागा राहिलो होतो. प्रत्येक स्टेशन आलं म्हणजे डोळे उघडून खिडकीतून बाहेर बघायचं, दुसरं काय. रात्रीचे बारा साडेबारा झाले तसे डब्यातले सगळे प्रवासी गाढ झोपले. मी एकटाच फक्त जागा होतो. माझ्या दोन्ही खांद्यांवर शेजाऱ्यांच्या माना होत्या. माझा खांदा ही हक्काची उशी झाली होती. पहिल्या पहिल्यांदा मी खांदा काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण अखेर मीच थकलो. त्यांना आपला हक्क बजावू दिला. मनात असंही आलं, आपल्याला एक झोप लागत नाही, निदान ज्यांना लागते त्यांना ते सुख घेऊ द्यावं. आगगाडी धावत होती आणि रात्रही सरकत होती. रात्रीच्या या घटका मोजत आणि घोरणं ऐकत मी वेळ काढत होतो. रात्रीचा एक झाला, दोन वाजले. मी आपला टक्क जागाच. फार तर अधूनमधून पाय मोकळे करत होतो. खिडकीच्या तोंडाशी जाऊन बाहेर डोकावत होतो. पण ही हालचालही जरा गाडी थांबली म्हणजे करता येत होती. एरवी आपलं बसून राहायचं, बसले की खांदे पकडलेच. मध्यरात्रही उलटून गेली होती. रात्रीचे बहुधा तीन वाजले असावेत. एवढ्यात कोणतं तरी एक स्टेशन आलं, गाडी थांबली. एव्हाना माझे खांदेही फार अवघडले होते. गाडी थांबताच माझ्या दोन्ही खांद्यांवरील माना बाजूला केल्या आणि कसा बसा उठून मी जरा हालचाल केली. एवढ्यात कुणीतरी मला खिडकीतून बाहेरून म्हणालं, अहो रावसाहेब, मला जरा बॅग देता का? कोणती? ती ती त्यानं बोट करून दाखवलं आणि मी ती बॅग काढून खिडकीतून त्याच्या स्वाधीन केली. बॅग घेत तो म्हणाला, तो कोपऱ्यातला टिफिनचा डबा आहे ना? कोणता? तो तो स्टेनलेसचा. माफ करा, गर्दीमुळं तुम्हाला तसदी देतोय. यात तसदी कसली, असं म्हणत तो डबाही दिला.
तो डबा घेताच तो म्हणाला, आता तेवढी ती पिशवी द्या म्हणजे झालं. ती पिशवीही दिली. एवढ्यात गाडी सुरू झाली. मला वाटलं माझ्या जागं राहण्याचा कुणाला तरी उपयोग झाला, तेवढाच परोपकार. आणखी तास दीड तास गेला. साडेचार वाजले आणि आमची गाडी मिरजेला आली. इथं ती अर्धा तास थांबणार होती. लोकांच्या झोपाही झाल्या होत्या. जे अजून झोपेत होते तेही स्टेशनवरच्या चाय गरम या गदारोळात जागे झाले. कोणी आळस देत होते, कोणी पाय मोकळे करण्यासाठी उठत होते. एवढ्यात माझ्या समोरील एक प्रवासी एकदम भांबावल्यासारखा पाहत म्हणाला, अरेच्चा, माझी बॅग काय झाली? टिफिनचा डबा कुठं गेला आणि पिशवी? तो गृहस्थ एकटा नव्हता. त्याच्याबरोबर त्याचं कुटुंब होतं, मुलं बाळही होती. ती सगळी जागी झाली आणि सामान गेल्याचा आरडाओरडा सुरू झाला. सगळा डबाच खडबडून जागा झाला. माझी परिस्थिती केविलवाणी होती. हा परोपकार मीच केला होता, पण तो बोलून दाखवण्याची सोय नव्हती. मी गप्प राहून पाहत होतो. वेळ निभावून गेली, पण त्या दिवसापासून मी कानाला खडा लावला. प्रवासात असा परोपकार मी चुकून कधी करत नाही. कोणी उद्धट म्हणालं तरी चालेल, पण पुन्हा असा प्रमाद घडता कामा नये, हे महत्त्वाचं. रसिकहो, कथा कशी वाटली नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.